टी व्हीला टी व्हीला पण काय बातम्या आल्या तुमच्या आणि सोशल मीडियावरती तुम्ही एवढा धुमाकूळ घातलाय की अख्खं महाराष्ट्र येडं झालं तुमच्या भाषेला. तर तुम्हाला हे सुचतं कसं बोलणं असं?
खरं आहे. असं काय मी आपल्या गावची पोर आहे ती म्हणून the the नका त्याला कसा बी गावल तसा गावल, मला उशीर झाला आहे मेंढर सोडा यायची म्हणून आपलं बोलत होतो.
हं.
आणि ही मोबाईलला जात होतो, मला कुठं माहिती आहे, ह्यांना येळभर मी जाऊ बी दिलं नसतो.
हां.
ते मला माहीत नाही असं वर पाठवते ते. मी गडबडीवर बनेलावर असे टापर काखत गबाळ काठी हाताला लागा, जाऊ दे बाबा उशिरा मोबाईलला जाते मला माहीत नव्हतं.
बर. हां हां हां. म्हणजे पुढे एवढं व्हायरल होईल तुम्हाला माहीत नव्हतं?
हे हे हे.
नाही. बर.
नाही यांना येळाची सुट्टी दिली नसती मी.
हां.
ते हुकलंय माझं.
म्हणजे आता जे सुका पाटील सुका पाटलावर जे तुम्ही काय मुलाखत दिले ते सुका पाटील नेमका आहे कोण आणि तो आहे कुठला?
हां, ती गरलिंगीचा सुका पाटील, पण सुका पाटील बडा राकीस, साधा नाही.
हां. हां. हां.
आणि त्या काळातली माणसं या आतापर्यंत जगणार बी नाही ती.
हां.
का आठ भावाचा इस्तार, दोन बहिणी आणि गुरावर मसरावर चार गडी, तीन बाया जर पाठ कोंबडीवर जाय दळाय बसल्या इदूळपर्यंत सहा पायल्याचं दळण होईल आणि पुन्हा सहा पायल्या त्यांना सुटीच नाही.
बर. हं. हां. हं. बर. हां. हां.
आणि किती पायलीला निळू वाढायची दळणाऱ्या बायला.
बर. हं.
मग तसला का आता बटन दाबून भाकरी करून सुद्धा डीपी वाढली, टेन्शन आलं ना अंगात येतो घुमतेच बाई, का न्यातच नाही का सकाळपासनं.
हां. हां. म्हणजे पहिलं खाणं बी तसं आणि काम बी तसं.
ए पस्तीस भाकर कशाला म्हणतात?
हां.
पंचावन्न मकाचं कणीस, पासाव ऊस दिशी,
बर. हं. बर.
एका वाप्यातले शेंगा, एका सरीची गाजर पाकच खात होता.
हां. मग त्या सुका पाटलाविषयी एवढी माहिती तुम्हाला कशी?
अरे मला काकाला घेऊन फिरत होता की खांद्यावर चालणं होईना म्हणजे मेंढरा मागं.
हां. बर.
<laughs> मी एकच शिळी घेऊन त्या मागे जायचो.
हां. बर.
मनगटासारखं ठपास बाबळाचं हातानं मोडत होता.
हां.
बडा राखीस. मारापुरापासून कोल्हापूरच्या राजाचं घोडं जाऊ दिलं नाही, गणेशवाडीवरून जा म्हणला.
बर.
गणेश गणेशवाडीवरून जाऊन बाबासाहेब सोलंकराच्या टोकरीत घालायचा जोडा, पण इकडे येईल नाही, येऊ दिलं नाही पट्याला.
हां. हां. बर.
त्याला म्हणायचं वाघावता राखीस.
हं. हां.
आणि त्याच्या दोपाटीत उठत नाही, घरला कोण येत नाही,
हां. हां. ताकद लई होती.
साधी नाही रेड उचलत होता.
रेड?
हा काय गडी बारका पस्तीस भाकर कशाला म्हणजे
बर. हां हां. पस्तीस भाकर दिवसात लागत होती एका टायमाला?
नाही एका टायमाला.
हां.
अशी आईने ते जर जीव वाढलं
हां.
तर ती जेवण होस तर त्याच्या आईजवळ नव्हतं.
बरोबर.
त्याला म्हणायचं आई एक अर्धा एक ना आठ लाख काय थोडं का तेवढं जनता.
हां हां हां. ते सहज आलतो दादाकडे, म्हणलं जाता जाता तात्याची भेट घेऊ.
बरं येऊ दे, येऊ दे, राम राम.